नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला क्लोजअप टूथपेस्टच्या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपल्याला या बॉक्सची जी ओपन केलेली बाजू आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थितपणे बंद करून घ्यायची आहे. बॉक्स व्यवस्थित पॅक होण्यासाठी येथे मी सेलोटेपचा वापर करत आहे. अशा पद्धतीने सेलोटेपच्या तीन पट्ट्या येथे मी लावून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने दोन्ही बाजूने आपण हा बॉक्स व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला या बॉक्सला कट करायचा आहे. कट करण्यासाठी येथे मी एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. कैचीने आपण या पद्धतीने व्यवस्थितपणे बॉक्सचे दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला जोडून घ्यायचं आहे. जोडून घेण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. स्टेपलरच्या इथे याला मी दोन पिन करून घेणार आहे. अशा पद्धतीने जोडून झाल्यानंतर आता आपल्याला याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी इथे आपल्याला अगोदर याला व्हाईट पेपर लावून घ्यायचा आहे. हा पेपर चिकटवण्यासाठी इथे मी फेविकॉलचा वापर करत आहे. अशा पद्धतीने फेविकॉल लावून आपण हा व्यवस्थितपणे चिकटून घेऊया. या पद्धतीने चिकटून झाल्यानंतर वरूनही आपण तो एक्स्ट्राचा जो राहिलेला आहे आतल्या बाजूला व्यवस्थितपणे चिकटून घ्यायचा आहे. पेपर चिकटवल्यानंतर या बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला त्याला आता डेकोरेट करायचा आहे. डेकोरेट करण्यासाठी इथे मी स्केच पेनचा वापर करत आहे. अशा पद्धतीने पिंक कलरच्या हार्टची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. अशा प्रकारचे छोटे छोटे हार्ट करून झाल्यानंतर ग्रीन कलरच्या स्केच पेनने आपण या पद्धतीने याला लाईन करून त्याच्यावरती छान अशी डिझाईन करून घ्यायची आहे. अशा प्रकारची साधी सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी अशी डिझाईन या बॉक्सवरती आपण करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग मी pen stand सारखा करणार आहे. अशा पद्धतीने एका मोठ्या बॉक्समध्ये आपण पेन ठेवलेले आहेत आणि छोट्या बॉक्समध्ये आपण आर्टिफिशियल प्लांट ठेवायचा आहे. तुम्हाला याचा वापर जसा करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. दोन्ही बॉक्समध्ये तुम्ही पेन ठेवू शकता. अशा प्रकारचा सुंदर असा pen stand आपण या क्लोजअपच्या बॉक्सपासून बनवून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.